डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. गणेशवाडीतील आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक स्मारकाजवळ रविवारी 8 सप्टेंबरला सायंकाळी 8 वाजता या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा doctor Jayashree Thorat, RM Katore, Milind Kanwade, police निरीक्षक देविदास ढुमणे, दत्तू गोफणे, सरपंच प्रगतीताई बोराडे, महेश गोफणे, जय मल्हार कोर कमिटी सदस्य नंदकुमार बोऱ्हाडे, सुरेश गोफणे, जयराम बोऱ्हाडे, राधाताई चव्हाण, विलास बोऱ्हाडे, सुभाष गुरुकुले आदींसह सर्व महिला बचत गट, पुरुष बचत गट, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेची गावातून भव्य अशी मिरवणूक काढली गेली. महिला, पुरुष, बालगोपाळ आणि तरुण तरुणींनी या मिरवणुकीत सहभाग घेतला, तर नृत्याचाही आनंद घेतला. उमाजी नाईकांच्या जयघोषानं गणेशवाडी परिसर दुमदुमून गेला होता. त्यानंतर उमाजी नाईक यांच्या स्मारकासमोर सभेचं आयोजन केलं गेलं.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे. मित्रांनो, गेल्या 10 ते 15 वर्षापूर्वी आपल्या गणेशवाडीमध्ये मी नेहमी सांगत असतो की आमचं गाव असं होतं ताई की जयंती आणि पुण्यतिथी हातला फरकच कळत नव्हता काही लोकांना एवढे, आणि पुण्यतिथीला सुद्धा डीजे वाजवायची, म्हणजे इतकं परिस्थिती अशी होती. परंतु गेल्या 10-12 वर्षामध्ये आम्ही सर्व युवकांनी एकत्र येऊन या ठिकाणी सर्व समाजाला, सर्व गावाला, ग्रामस्थांना एकत्र करून या ठिकाणी हे जे मंदिर, हे स्मारक जे उभं राहिलेलं आहे हे सर्व लोकवर्गणीतून उभं राहिलं आहे. आणि यासाठी सर्व माझ्या गणेशवाडी ग्रामस्थ असतील, महिला भगिनी असतील, सर्व युवक आहे, यांनी रात्रीचा दिवस करून या ठिकाणी हे काम पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे. हे कोरोना काळामध्ये या कामाची सुरुवात झाली आणि हे काम करत असताना प्रत्येक कुटुंबाने आपला हातभार लावलेला आहे. आजपर्यंत गेल्या 10-12 वर्षामध्ये हे काम करत असताना किंवा काही काम करत असताना या गावातील कोणताही नागरिक किंवा कोणतीही महिला भगिनी किंवा कोणताही कुटुंब आम्हाला कधी म्हटलं नाही की आम्ही तुमच्यासाठी विरोध म्हणजे कोणताही विरोध केला नाही. जी काही देणगी लागेल ती सगळी आर्थिक स्वरूपामध्ये मदत कार्य म्हणून देणगी ही नेहमीच दिलेली आहे आणि आज सुद्धा या कार्यक्रमासाठी सर्वांचं मोठं योगदान आहे. म्हणून सर्व गणेशवाडी झोळे ग्रामस्थ, सर्व युवकांसाठी, सर्व आद्यक्रांती राजे उमाजी नाईक, सर्व तरुण मित्रमंडळासाठी व प्रतिष्ठानसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
कारण की त्यांच्याशिवाय हा कार्यक्रम शक्य नाही आणि म्हणून या कार्यक्रमाचं या ठिकाणी रूपरेषा आपल्याला दिसते आहे. हे कार्यक्रम करत असताना अतिशय प्रत्येक समाजातला जो घटक आहे तळमळीने या ठिकाणी काम करत असतो, मदत करत असतो आणि विशेषतः म्हणजे युवकांचं आणि महिलांचं मोठं योगदान असतं. आणि हा कार्यक्रमामध्ये गेले 8 ते 10 दिवसापासून आमचे सर्व सहकारी सर्व रात्रंदिवस फिरत आहे. त्यांनी सर्वांनी सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी मेहनत घेऊन या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे सर्वांनी त्यासाठी मोठं योगदान दिलेलं आहे, म्हणून हा कार्यक्रम आज सर्वांच्या समोर दिसतो आहे.
आज रोजी बोराडे सरांनी मला पोलीस स्टेशनला येऊन निमंत्रण दिलं होतं का सर तुम्ही 5 मिनटं का होईना तुम्ही पोलीस स्टेशन या, या कार्यक्रमाला गणेशवाडीमध्ये या. तर आद्य क्रांतिकार राजे उमाजी नाईक यांची 233वी शासकीय जयंतीनिमित्त मी सर्व गणेशवाडी गावाच्या नागरिकांना, सरपंच मॅडम तसेच बोराडे सर आणि इतर नागरिक सर्वांना माझ्यातर्फे व माझ्या पोलीस स्टेशनच्या वतीने शुभेच्छा देतो.
दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून वाघाची शिकार करता येत नाही. त्याला खांदाही निष्ठावंत लागतो आणि शिकारीही जातीवंत लागतो. ब्रिटिश राजवटीत अन्याय व जुलूम यांचा समाजाच्या मनात राग होता, पण क्रांतीचे स्वप्न पाहणारा फक्त उमाजी नाईक नावाचा वाघ होता. क्रांतीचे स्वप्न पाहणारा फक्त उमाजी नाईक नावाचा वाघ होता.
खरं अतिशय सुंदर अशी जयंती जी आहे ती आज तुम्ही इथे साजरी करताय. तुमच्या सर्वांचं खूप खूप मी अभिनंदन करते. टाळ्या. ही जयंती जी आहे ही खरं विचारांची जयंती आहे. त्यांनी जो लढा दिला त्याची जयंती आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, आपल्या राजांनी, राजे उमाजी नायकांनी जी ब्रिटिश काळी आपल्या सर्वांना माहिती आहे स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये खूप लोकांचं त्यात म्हणजे त्यांनी खूप काम केलेलं आहे. खूप लोक आहेत, आपल्याला सर्वांना माहित आहे, गांधीजी आहेत, आपले मोठे मोठे जे लोक आहेत त्यांचे नावं माहिती आहेत, पण ज्यांची नावं कधी पुढे आली नाही असेही लोक होते. म्हणजे इतिहासकारांनी थोडासा आपल्याबरोबर थोडा अन्याय केला आणि उमाजी नाईक जे आहे त्यांचं नाव जे आहे ते इतिहासाच्या ओघामध्ये कुठेतरी हरवून गेलं होतं. पण आता जेव्हा लक्षात येतंय, इतिहासकारांनी जेव्हा पुन्हा एकदा इतिहास तपासला आणि तेव्हा त्यांना समजलं की हा जो लढा आहे हा 1857 साली चालू नाही झालेला, हा लढा त्याच्या खूप आधी चालू झालाय. हा स्वातंत्र्य लढा जो आहे हा खूप आधी चालू झाला आणि तो लढा चालू करणारे कोण होते तर ते उमाजी नाईक होते, ते आपले राजे उमाजी नाईक होते. आज इथे कोमलने इतकं छान भाषण केलं. आज इथे राधाताईंनी इतकं छान ती बोलली. तर मला एवढंच म्हणायचंय, आपल्याला स्वातंत्र्यासाठी लढायचंय पुन्हा एकदा, कारण आपल्या ज्या मुली आहेत, आपल्या ज्या महिला आहेत त्या सुरक्षित राहिल्या पाहिजे.
यावेळी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक युवा प्रतिष्ठानचे संदीप गुरकुले, नंदू गडकरी, संकेत बोऱ्हाडे, खंडू खर्डे, संजय जेडगुले, समाधान जेडगुले, राजेंद्र खर्डे, संतोष खर्डे, शिवाजी खर्डे, सागर बोराडे, प्रकाश बोऱ्हाडे, बस्तीराम गोफणे, नंदू जेडगुले, अनिल गरकडे, प्रकाश गरकडे, रमेश खर्डे यांसह युवक मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक नंदकुमार बोऱ्हाडे सर यांनी केलं. प्रास्ताविकात गणेशवाडी परिसरामध्ये असलेल्या अडचणी त्यांनी वाचून दाखवल्या आणि त्या सोडवण्याची विनंती केली आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक युवा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.